सर आम्हाला ऑब्झर्वरनं प परवानगी दिली. परवानगीनुसार आम्ही इथं मंडप करायला आलो तर इथं राणाचा स्वाभिमान पार्टीचा मंडप अजून काढला नाही, आम्हालाच पोलीसवाले येऊ देत नाही. आता हे मैदान आमचं आहे, परवानगी दोन दिवसासाठी तरी, आणि आम्हालाच मैदानातून बाहेर काढताय आणि कारण सांगतो सुरक्षेचं. मग अमित अमित ज्या amit shahजीसारख्या कायदाप्रिय गृहमंत्र्याला हे चूक दिशाभूल करत आहे. भाजपच्या कुठल्याही कार्यकर्त्याला न पटणारी ही गोष्ट आहे, कारण भाजप संस्कारप्रिय आहे, शिस्तप्रिय पक्ष आहे आणि शिस्तप्रिय पक्ष कायदा तोडणार नाही. पण ravi rana या भाजपाला बदनाम करत आहे, गृहमंत्रालय बदनाम करत आहे. गृहमंत्रीच जर कायदा तोडून सभा घेत असेल तर याच्यासारखं दुर् दुर्दुर्ग दुर्दैव नाही. आचारसंहितेचा पूर्ण भंग केला जात आहे, पोलीस प्रशासनाकडून भंग होत आहे.
तुमची आता भूमिका उद्या काय भूमिका राहणार आहे?
आम्ही इथं राहू, आम्ही येऊ उद्या, दीड ते दोन लाख लोक येऊ.
भाऊ, इथला मंडप उडलाय आता हवेनी.
हनुमानजीनं लात मारली.
तुमची भूमिका काय असणार आहे आता पुढची? तुमची काय भूमिका आहे आता prahar ची?
हा, ते आमची भूमिका कायम आहे. आम्ही हे मैदान ताब्यात घेऊ. परवानगी नाकारण्याचा याला कुठलाही अधिकार नाही आहे. त्यांना आम्ही सध्या शांत करू, अजून दोन तास वाटपू, नंतर आम्ही आमचं आंदोलन सुरू करू.
कसं राहणार उद्याचं आंदोलन तुमचं?
ते आता सांगता येत नाही, ते आमच्या हातात नाही. कायदा भंग त्यांनी केलेला आहे, आचारसंहितेचा भंग पोलीस प्रशासनानं केलेला आहे. सी पी इथं स्वाभिमान पार्टीच्या अध्यक्षासारखा वागतं, त्यांनी ह्या सगळ्या चुका केल्या.